नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नाली. अ, तुम्हाला रोज सकाळी उठल्यावर सांध्यांवर सूज असते का? आणि मग त- ती सूज पण असते आणि त्याच्याबरोबर वेदनाही असतात, असं होतं का? तर याचं कारण मी आज तुम्हाला सांगते. अ, काही लोक याला संधिवात म्हणतात. हा संधिवात नसतो. जर तुम्हाला रोज सकाळी उठल्याबरोबर सगळ्या सांध्यांना एक सूज असेल, तुम्हाला मुवमेंट करता येत नसेल आणि थोड्या थोड्या वेळाने जसं वेळ दिवस हे सुरू होईल, बारा वाजतील, बाराचा ठोका होईल आणि त्याच्यानंतर मग तुम्ही मुवमेंट करायला लागता, तेव्हा तुम्ही थोडेसे ॲक्टिव्ह मोडमध्ये जाता. मग हे सगळं का होतं? तर ह्याची काही कारणं आहेत. अ, हा एक आमवात असतो. तो आम आहे तो रात्रभर आपल्या शरीरात सांध्यांपाशी साचून राहतो आणि सकाळी मग तेव्हा आपल्याला जेव्हा आपण उठतो तेव्हा आपल्याला मुवमेंट करायला त्रास होतो आणि त्या भागाला आपल्याला वेदना होतात. हे कारण काय याचं? बऱ्याच महिला काय होतात, अ, शिळं अन्न खातो आपण दोन दोन दिवसाचं, एक एक दिवसाचं, आणि ती सवय लागून जाते आपल्याला शिळं खायची. तर शिळ्या अन्नाचा नेहमी आमच तयार होतो आणि तो आम आपल्या सांध्यामध्ये जाऊन बसतो आणि मग आपल्याला पुढे वेदना आणि सगळ्या गोष्टी होत राहतात. मग आमवात आणि संधिवात ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. आमवाताची ट्रीटमेंट खूप वेगळी आहे. आमवातासाठी तुम्ही अ, वेगळी ट्रीटमेंट केली पाहिजे. त्यासाठी शेकणं आणि मसाज करणं आणि ते कधीच बरा होणार नाही. त्याच्यासाठी आम पाचक औषधं तुम्हाला खाल्ली गेली पाहिजेत. आणि तुम्हाला अशा औषधांच्याबद्दल माहिती हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये अ, आमनाशक औषधांचा उल्लेख करा, मी तुम्हाला नक्की सांगेन.